दावा चालू असताना दाव्यातील मिळकतीचे खरेदीखत करीत असाल तर सावधान. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. एखाद्या मिळकतीबाबत न्यायालयामध्ये दावा प्रलंबित असतो. ती मिळकत वादीला मिळू शकते किंवा वादीला त्या मिळकतीमध्ये हिस्सा मिळू शकतो. म्हणून दावा दाखल केल्यानंतर दाव्याची नोटीस मिळण्यापूर्वी किंवा हजर झाल्यानंतर स्टे मिळण्यापूर्वी त्या दावा मिळकतीचा ताबडतोब विक्री केली जाते, खरेदी खत नोंदवली जाते. परंतु असे खरेदी खत हे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट कलम 52 प्रमाणे न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहतात. जेव्हा दावा चालू असताना मिळकतीचे खरेदी खत किंवा अन्य अन्य प्रकारे तब्दील केली जाते, त्यावेळी ते ट्रान्झॅक्शन हे लीज पेंडन्सी तत्वाप्रमाणे बाधित होते. त्यामुळे खरेदीदार हा मी त्या मिळकतीचा प्रामाणिक खरेदीदार आहे किंवा मला दाव्याची नोटीस नव्हती असे म्हणू शकत नाही. त्याला तसा बचाव घेऊन बचाव घेता येत नाही. दाव्याचा निकाल दावा चालू असताना झालेला सर्व व्यवहारामध्ये बंधनकारक असतो, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिंगार सिंग विरुद्ध दलजीत सिंग व इतर या केसमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.